महाराष्ट्र राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी, जिल्हा नागपूर येथे स्पॉट ॲडमिशन दोन हजार चोवीस म्हणजेच संस्थास्तरीय समुपदेशन फेरीकरता pump operator cum mechanic P O C M, dress mechanic, cosmetology सौंदर्यशास्त्र या व्यवसायामध्ये जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. तर अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील पंप ऑपरेटर कम व्यवसायाचे शिल्पनिदेशक श्री अनिल बावणे आणि शिल्पनिदेशक श्री सुधीर हरडे यांच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये संस्था कामठी येथे रिक्त असणाऱ्या pump operator cum mechanic, dress making आणि कॉस्मेटॉलॉजी या व्यवसायामध्ये एकूण किती रिक्त जागा आहेत ते आपण सविस्तर बघूया. तर pump operator cum mechanic P O C M या ट्रेडमध्ये चोवीस जागा रिक्त आहेत. ड्रेस मेकिंग या व्यवसायामध्ये दहा जागा रिक्त आहेत. कॉस्मेटॉलॉजी या व्यवसायामध्ये पस्तीस जागा रिक्त आहेत. तर तेव्हा I T आयला प्रवेश घेत असताना ही प्रवेश प्रक्रिया कधी होणार आहे? तर आता स्लॉट वन नंतर दिनांक तीन ते सहा सप्टेंबर या कालावधीमध्ये दररोज I T आयमध्ये प्रवेशासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची ऑनलाईन हजेरी लावून त्यांच्यामधून मेरिट लिस्ट जनरेट केल्या जाईल आणि त्यातून प्रवेश प्रक्रिया पार पाडल्या जाईल. I T आयची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ही मेरिट लिस्टनुसार चालत असते. तेव्हा अधिक माहिती जाणून घेण्यासाठी I T आयच्या ॲडमिशन पोर्टलवरील admission dot D V T dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा आणि माहिती जाणून घ्यावी. तर चला मग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी आणि आपले जे कौशल्य शिक्षण आहे त्या कौशल्य शिक्षणामध्ये वळा. चला वळा कौशल्य शिक्षणाकडे, करा बेरोजगारीवर मात, घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास. धन्यवाद.